नमस्कार. तर आलो या यात्रेच्या कार्यक्रमाला आणि कार्यक्रम वाढू लागू का?
ते परत परत ते वाढू लागवायचं, वाढू लागवायचं, हा, वाढू लागू.
मग थांबा, एक व्हिडिओ बी होऊ द्या. ह्या आमच्या आत्या ओळखता ना तुम्ही आमच्या आत्याला?
हो, आत्या. होय आई, पाणी हंड्यातलंच वाढायचं.
हो.
वाढ.
आणि आत्यांची ही थुरली सून मधुरा आणि धाकटी पण सून दाखवते. धाकटीच ना? हो, धाकटी सून काय नेहा नाव आहे.
बायांना पोरांनी वाढ.
हा, सॉरी बरं का, ती इथं नसती, ती पुण्याला असते, त्याच्यामुळे नाव लक्षात नाही. नेहा नाव आहे तिचं. तर चाललंय जेवण वाढायचं. चला तर बाहेर पण दाखवते आणि मी पण वाढू लागते. आम्हाला यायला उशीर झाला. इकडं आमच्या लतिका ताईंचं जेवण चाललंय. इकडं आत्या आहेत.
बाया, आम्ही तर एक मांडीवर केली थांब जरा
असू द्या, असू द्या, चालतं.
मला
म्हाताऱ्या माणसाचं काय असतं, हाय का नाही?
मला बसायला येणार उभं.
हा, जागा थोडीशी
जाग्याचं नाही का माझा गोठा दुखतो.
चाललंय. इकडं सगळ्यांचं जेवण असं. इकडे ह्या बाय आहेत, जाऊ बाय आहेत आमच्या. इकडे ह्या पण बाय आहेत, सगळे आहेत.
आधी मोहर सांग आधी काय करायचे ते.
कशाच?
आणि लांब पाठव असंच. लांब जाऊन दे.
काय म्हणता?
फोटो म्हणलं बघ आता आहेत का दुगडी ते.
जाऊ बाय आहेत आमच्या ह्या. जाऊ बायच आहेत का नाही हो?
हाय त्या.
हा, जाऊ बायच आहेत सगळ्यात मोठ्या.
ते का मधी?
आणि इकडे ह्या पण जाऊ बायच आहेत.
मग तिथं कळते होय त्याच्यात.
हा, मग काय, हा,
बारक्या जावा ठेवल्या आणि मोठ्याच बसल्या सगळ्या करून.
असू द्या हो, तुमचा हक्क आहे. इकडे आहेत, इकडे पाहुणे आहेत. ही मधुराची मम्मी आहे, ह्याच्या इथं सुप्याच्या. आणि इकडं हे आमच्या सासूबाई आहेत बरं का, दाखवू द्या, नाहीतर रागवायच्या बरं.
सासूबाई माना पानाच्या सासूबाई आहेत. दाखव की सास.
माना पानाच्या ना.
मग काय माना पानाचंच आहे घ्या.
असू द्या. इकडं पुरींचं जेवण चाललंय. असा चाललाय कार्यक्रम सगळा.
पाणी वाता वाटत्या.
इकडे ह्या ह्या पण आत्या आहेत इकडं. हा, इकडे ह्या आत्या आहेत.
नाही तू आता दिवाणावर बसून ती लागली घेऊन हिंडायला.
खऱ्या गावाला सांग. तुला चिटिंगला न्यायचं.
हा हा, शूटिंगला मला दाखवाय नको आहे कार्यक्रम केलेला. चला तर जेवाय वाढवू लागते, नाही तर लय वरटेल माझ्या नावाने. टाळ्या बिळ्या तरी वाजवतो. चल.
भाकरी बनवायचं काम चालू आहे. इकडं पायनी आणि मी चूल मांडली आहे. इकडं टोपल्यात भाकरी. धूर लागतोय लय, चुलीची सवय झाली, ही झाली आहे ना बाई?
नाही, चुलीवरची सवय आहे, पण वारं सुटलंय ना, वारं.
तुझ्याकडं नाही, माझ्याकडे धूर येतोय सगळा.
जाऊबाईला जाऊबाईची
चालल्यात अशा भाकरी. इकडं पण एक तवा आहे हो का.
वर वाजल्यावर दिसतात उंडग्यावानी भाकरी.
आता कशाला घातला करते काय ह्या फोटो?
काय भाकरी करताना दाखवाय नको होय मग.
होय.
हा.
पुसताना जाऊ.
काय?
डोक्यावर पदर नाही, काय नाही, काय नाही.
इकडं बाय आहेत आमच्या. असू दे आजी, काय असतं तर.
उठताना जेवू.
ह्याला आलं तेव्हा बी यांनी गाणं भरताना हे करताना आमची सासू आहे, सासू आहे. हे गाय लावती मरणाचं.
तिथनं यायचं ना तिकडे तिकडेच बसा. इकडंच ही दाबा लागेल.
खालनं थांबतोय रे.
लय लाव. माझं तोंड काढू नका.
नाही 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 नाही.
नाही उतरून टाका तिकडं रे.
मीठ आणि हळद फोड. हे तर धारावर का वलं करून आणू. वलं करून आणू.
मीठ आणि हे कुठे? हळद
नाही होय, ठीक आहे मीठ.
मोठं घेतो मला करून. नाही रे, हे तर हे तापलंय म्हणून नको काय लागत, कोरडच लागत हापूस आहे आपण.
चला तर आता भाकरी झाल्या इथं.
काल असते ना परवा.
आम्ही आमच्या वाटणीच्या भाकरी केल्या आणि आता चाललोया.
सासूबाईच्या राहिल्या वाटून.
तर घरी अनुष्का ज्ञान तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, दोघीच इथं. तर चाललोय घरी आता. इकडं हो का शिस्त आहे, संध्याकाळी इथं अजून माघारी.
जेवायचा व्हिडिओ टेक करून ठेव.
आम्ही येणारच नाही जेवाय मग.
तुम्हाला टेक करणार जेवायचा व्हिडिओ.
बरं असू द्या, बसल्या इथं सगळे अशा.
बरोबर, तसं तरी करा.
त्यात आता मी माझ्या पैसे द्यावा.
चला तर घरी आलो आता. 4:30 वाजलेले आहेत, उशीर झालाय.
आताच पोचलो, कारण आता गुरं वराट्यात ना आधी पहिले गुरांना खाय टाकून आली आणि म्हणलं चहा प्यावं आणि मग कामाला लागावं.
अरे तुम्ही
ओके, ह्या
मोटर
कधी यायचा होता ना
दोघीच घरी होत्या हो का, त्याच्यामुळं आलो
चालू करायची.
आम्ही तिकडे जाऊन झोपायचो, इकडे झोपायचो, आम्हाला काय कळत नाही.
मग.
आम्ही 4-5 वेळा इकडे गेलो, परत तिकडे गेलो.
हो खेळ एकदा चहा करून आणला मग अनुष्का म्हणली हो.
कोणी चहा केला होय तो? चहा बाळा नको, मी तुला चहा देत नाही ना, नको पेत जा चहा.
ती म्हणली मावशे ते काय म्हणली हो का आईस्क्रीम खायची का? म्हणलं, अगं तुला ऊन द्यायला आणली ते आईस्क्रीम.
चहा करून पिली होय तो.
मी झोपलेले अचानक आली, म्हणली आईस्क्रीम.
अगं पोटात कस तरी होत होतं म्हणून चहा पिला.
चहा नसतो प्यायचा, दही होतं, दही खायचं असतं.
आणि की
दही नाही आवडत.
तुझी सोप्या झोपलेली आणि इथं झोपलेली, बाप इथं झोपलेली, म्हणून मी तिकडे जाऊन झोपलो. आता मी कुठे झोपलो?
अरे कसलं खोटारडं बघ किती. हो तुम्ही जायच्या आधीपासून लॅपटॉप उघडलेलं ते आता तुम्ही यायच्या आधी 5-10 मिनिटं बंद केलं.
बापू कुठे येतं? बापू आहेत की घरी?
घरात जाऊन झोपला तर इथं बापू.
कुठं
आम्ही म्हणलं कधी यायच्यात म्हणून
हाय तर बापू घरी, तर
पण बापू फोन देत पण नाही.
झोपल्यात इथं बापू, असू दे. तर बाय सगळ्यांना, इथंच व्हिडिओ टॉप करते आणि bye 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 bye.
Bye.
चहा करून पिली बघा की उन्हाचं लय मार वाटली आता अनुष्काला, मला मी तिला चहा देत नाही, नको पेत जाऊ चहा.
भूक लागली, त्यात भाजी पण नव्हती.
तिकडं होती की भाजी, मग तिकडून आणून लय गरम झालं तिथं चुली पुढं.
चटणी खावा तर उन्हात आणायचं, चटणी नको उगा म्हणून हिवायचं.
असू द्या तर बाय.